नमस्कार. studio sanjeevaiमध्ये आज आपण भगवान श्रीरामचंद्र म्हणतात या सदराखाली मायेविषयी जाणून घेऊ. माया. देहाला चुकीने आत्मा समजण्याला माया असे म्हणतात. ह्या मायेमुळे संसाराची उत्पत्ती घडते. मायेचे दोन प्रकार असतात. एक असते विक्षेपात्मक आणि दुसरी असते आवरणात्मक. पहिल्या विक्षेपात्मक प्रवृत्तीने ही माया महत्तत्वापासून तो ब्रह्मापर्यंत सर्व विश्व निर्माण करते व सर्व स्थूल आणि सूक्ष्म देह घडविते. दुसऱ्या आवरणात्मक शक्तीने हीच माया आत्मविषयक ज्ञानावर पडदा टाकते. ज्याप्रमाणे खोट्या कल्पनेमुळे दोरीच्या ठाई सर्पाचा भास होतो, त्याप्रमाणे मायेच्या प्रभावामुळे शुद्ध परमात्म्याच्या ठाई हे जग दिसू लागते. आपण जर सखोल चिंतन केले तर हे जग अदृश्य होते आणि केवळ ब्रह्मच उरते. स्वप्नात पाहिलेल्या वस्तू जशा लटक्या किंवा मनाने हवेत बांधलेले किल्ले ज्याप्रमाणे खोटे, त्याप्रमाणे मनुष्य जे म्हणून नित्य ऐकतो, पाहतो अथवा मनात आणतो ते असत्य असते. सापाने धरलेला एखादा बेडूक अर्धे शरीर गिळले गेलेल्या स्थितीतही संयोगवश जवळ येणाऱ्या लहान माशाला धरण्यासाठी जीभ बाहेर काढतो. त्याप्रमाणे कालसर्पाच्या तडाख्यात सापडलेला असूनही मनुष्य क्षणभंगूर इंद्रिय सुखाच्या मागे धावतो. ती सुखे मिळवण्यासाठी तो अनेक अडचणींना तोंड देतो आणि रात्रंदिवस कठीण परिश्रम करतो. माझ्याच मायेने भ्रमितचित्त झालेले दर्शनिक मी हा मानवी देह धारण केल्यामुळे मला ओळखत नाहीत. मी सुखदुःख लिप्त आहे असेच त्यांना वाटते. देह इत्यादी गोष्टींविषयी आत्मभाव बाळगण्याच्या मिथ्या कल्पनेलाच माया असे म्हणतात. शरीर आणि आत्मा एकरूप मानल्यामुळेच मन या जगाची सृष्टी करते. या जगाला मुळी स्वतंत्र अस्तित्वच नाही. दोराऐवजी जसा आपण आपल्या कल्पनेने साप पाहतो, तसे हे जग केवळ आपल्या कल्पनासृष्टीतच असते. नेती नेतीच्या प्रक्रियेने परमात्मा जाणून घेण्याची क्षमता आल्यानंतरच तू सर्व कर्म परित्याग करू शकशील. तोपर्यंत आपली कर्तव्ये तुला करीत राहिले पाहिजे. देह, इंद्रिये इत्यादीपेक्षा आत्मा निराळा असल्याची जाणीव ज्या क्षणी येते त्या क्षणी संसाराचे मूलकारण असलेली जी भ्रमरूप माया ती नष्ट होते. या वासनामय मायेचा वध केवळ तर्काने आणि वेदाभ्यासाने कसा बरे होऊ शकेल? ते सर्वथा अशक्य आहे. केवळ परमोच्च ज्ञानप्राप्तीनेच तिचा नाश होऊ शकतो. त्यानंतर मात्र ती पुन्हा उद्भवण्याची भीती नसते. मी म्हणजे हा देह अशी कल्पना करणे हीच अविद्या होय. ही अविद्याच भ्रमाची जननी आहे. मी म्हणजे देह नव्हे, मी आत्मा आहे. भ्रमनाश करणारी ही अनुभूती म्हणजेच विद्या होय.
अविद्या संसारकारण आहे आणि विद्या संसार विनाशक आहे. म्हणून ज्याला मुक्ती प्राप्त करायची असेल त्याने या ज्ञानाच्या प्राप्तीसाठी एकाग्र चित्ताने प्रयत्न करावा. या प्रयत्नात मनुष्याला काम, क्रोध, लोभ, मोह यांसारख्या अनेक शत्रूंशी सामना करावा लागतो. या सर्वात क्रोध हा भीषणतम शत्रू आहे. मुक्तीच्या प्राप्तीसाठी संघर्ष करणाऱ्याच्या मार्गात हा सर्व प्रकारच्या बाधा आणण्याचा प्रयत्न करतो. मनुष्य क्रोधवश झाला की स्वतःचे माता, पिता, बंधू, मित्र, नातेवाईक यांचा सुद्धा वध करतो. क्रोधाविष्ट होऊन केलेल्या कर्माबद्दल त्याला बहुधा पश्चात्ताप करावा लागतो. क्रोधच त्याला संसाराशी जखडून टाकतो. क्रोधामुळेच एखाद्याच्या अंगचे सद्गुण मातीस मिळतात. म्हणून क्रोधाचा त्याग कर. क्रोध हाच महाशत्रू यम होय आणि लोभ म्हणजेच दुस्तर अशी वैतरणी नदी होय. संतोष हेच नंदनवन होय आणि शांती हीच कामधेनू होय. यावर नीट विचार कर आणि शांतीची आकांक्षा धर. जर तुझ्याजवळ धैर्य असेल तर मग तुला कधीच कोणी वैरी म्हणून असणार नाही. शरीर, मन, बुद्धी आणि प्राण यांच्यापेक्षा आत्मा निराळा आहे. तो शुद्ध, स्वयंप्रकाशी, आनंदमय, वासनाशून्य आणि निराकार आहे. जोपर्यंत तू आत्म्याला देह, इंद्रिये आणि प्राण यांच्यापेक्षा निराळा मानणार नाहीस तोपर्यंत या जगातील रोग, मृत्यू इत्यादी दुःखांनी तू जर्जर होशील. आजचा भाग इथेच संपला. उद्या आपण मन आणि देह याविषयी जाणून घेऊ. भगवान श्री रामचंद्र म्हणतात या सदराखाली मी सादर केलेले हे उपदेश जर तुम्हाला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर हे भाग आवडत असतील तरच लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे माझ्या या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.